माझं solapur न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
चिंता करू नका, काही असेल ही तुमच्या वैयक्तिक घरगुती याच्यासाठी, बाकीचं सगळं एकदा सगळे सोपस्कार घडू द्या, पुन्हा भेटू. ठीक आहे, काळजी घ्या ताई.
मुलांचं शिक्षण जे आहे ना, हे तुम्ही
हे सगळं कुटुंब ह्याच्या शिक्षणापासून तिच्या लग्नापर्यंत हे सगळं मी दत्तक घेतोय, मी करत आलेलो आहे, करतोय, परमेश्वर मला ताकद देतोय, मी करतोय.
माहिती आहे साहेब.
पण ह्याचा ह्याचा अर्थ असा नाही की असं काहीतरी घडावं, हे अपेक्षित नाही.
नाही नाही
आलं लक्षात? हे मान्यच नाही. म्हणजे हे खरं तर मी हात जोडून विनंती करतो सगळ्या समाजाला, मराठ्याला किंवा सगळ्या कुठले मग धनगर बांधव असतील, मराठा बांधव असतील, ओबीसी बांधव असतील, हे अशा पद्धतीचा इतका टोकाचा संघर्ष नका करू बा. स्वतःच्या कुटुंबावर बेतल असं काय करू नका. होईल शासन निर्णय काय होतील, काय घडायचं ते घडल, पण जीवन संपून त्याचा उपयोग काय मग?
नाही.
मग कुणासाठी करताय तुम्ही हे सगळं? उपयोग नाही.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.